वाव, तर इथं बघू शकता फायनली आमचा खेकड्यांचा रस्सा, जो खेकड्यांची रेसिपी आहे ती रेडी झालेली आहे. हॅलो नमस्कार, जय शिवराय सगळ्यांना. तर आज आम्ही बनवणार आहे, म्हणजे प्रतीक्षा बनवणार आहे खेकड्यांचा रस्सा. तर काल संध्याकाळी पाऊस पडला म्हणून आम्ही गेलेलो खेकडे पकडायला. तर त्याचा व्हिडिओ मी कशी खेकडे पकडायचे तो व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आम्ही खेकडे पकडलो ते. तर आता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया रेसिपीला. तर पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता, म्हणजेच तुम्हाला पण समजेल की कशा पद्धतीनं आम्ही खेकड्याचा रस्सा जो आहे तो करतोय. तर प्रतीक्षा इथं साईडला मसाला वगैरे भाजत आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे आहेत खेकडे जे मी रात्री आणलेलं होतं धरून. तर कशा पद्धतीने धरले हा तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघाच, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने पकडायचे ते. तर हे आम्ही स्वच्छ क्लीन करून घेतलेले आहेत. जे याचे मोठे जे मेन नांगे वगैरे आहेत आणि जो मेन मधला पोर्शन असतो हा सेपरेट घेतलेला आहे, म्हणजे नंतर रस्स्यामध्ये घालायला. आणि मिक्सरला लावण्यासाठी जे याचे पाय आहेत छोटे छोटे लांगे, हे मिक्सरला लावून घ्यायचे आहेत, म्हणजे रस्स्यामध्ये घालायला बरी भरपूर अशी टेस्ट येते चांगली व्यवस्थित. तर मसाल्यामध्ये घालण्यासाठी हे साहित्य सर्व भाजून घेतलेले आहेत, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण वगैरे. तर हे भाजून घेतल्यानंतर मिक्सरला लावायचं आहे, मसाल्यामध्ये मसाला करायचा आहे याचा. चला तर मग हे मिक्सरला लावून घेऊयात. तर हे मिक्सरला एकदा लावून घेतलेलं आहे विदाऊट पाणी घालता. तर याच्यामध्ये अजून एकदा पाणी घालून परत एकदा लावून घ्यायचं आहे. तर एवढं पाणी घालून परत एकदा मिक्सरला लावून घेऊयात. तर मिक्सरला लावून झाल्यानंतर 2 मिनटं असं ठेवायचं आहे भांडं, कारण की जो त्याचा भाग असते तो जो वरवरीत भाग असते तो तळाला जाऊन बसतोय. त्याच्यानंतर वरचंच पाणी घ्यायचं आहे. जर तुम्हाला गाळून घ्यायचं असेल तर तुम्ही गाळून घेऊ शकता, पण आम्ही गाळून नाही घेणार आहे, कारण की जो मेन जो भाग असतो त्याच्या आतमधला व्हाईट तो मग वरतीच राहील, त्यासाठी आम्ही गाळून नाही घेत आहे. तर हे बघा असं सावकाश याचं वरचंच घ्यायचं आहे रस्सा जो आहे तो. तर जे भाजलेलं साहित्य होतं ते हे बघा मसाला लावून घेतलेला आहे. चला तर आता लवकरच फोडणी घालणार आहे इथं प्रतीक्षा. तर इथं बघू शकता तेल घालत आहे. तर इथं 2.5 2 मोठे चमचे तेल घालत आहे. तर इथं लसूणची फोडणी मारणार आहे.
तर फोडणीमध्येच मसाला घालून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने करायचं आहे. तर मसाला 2 मिनटं व्यवस्थित शिजल्यानंतर त्याच्यामध्येच जे तिखट, मीठ, हळद वगैरे घालून परत एकदा शिजवून घ्यायचं आहे. तर पहिला हळद टाकून घ्यायची आहे, लाल मिरची टाकून घ्यायची आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे यूज करायचे आहे, कारण की तुमचं तिखट जर जास्तच असेल तर कमी यूज करायचे आहे. आणि मीठ चवीप्रमाणे आणि गरम मसाला, कारण की आम्ही इथं खडे मसाले नाही वापरले आहेत, त्यासाठीच आम्ही गरम मसाला यूज करत आहे इथं. आणि आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आता तिखट, मीठ वगैरे घालून झाल्यानंतर परत एकदा मसाला मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याला तेल नाही सुटत तोपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित आणि थोडं ओतून घ्यायचं आहे. आणि आता याला शिजवायला ठेवूयात मसाला. तर इथं बघू शकता व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला आपल्या. तर मसाला शिजल्यानंतर जो मगाशी आम्ही मिक्सरला लावून बारीक छोट्या छोट्या नांग्याचा जो रस काढला होता तो हा घालून घ्यायचा आहे. तर आता मसाल्यामध्ये 4 आमसुलं टाकूया, जेणेकरून आंबटपणा येईल.
उकळी येते चांगली.
तर मसाल्याला उकळी पडलेली आहे. आता याच्यामध्ये खेकडे जे क्लीन केलेले आहेत ते घालूया अशा पद्धतीनं. तर बघू शकता किती मस्त असं दिसत आहे आणि वास पण मस्त सुटलेला आहे इथं. कोथिंबीर टाकून आता 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित शिजायला देऊया त्याला. तर चला तर आता प्लेट टाकून ठेवूया.
वाव, तर इथं बघू शकता फायनली आमचा खेकड्यांचा रस्सा, जो खेकड्यांची रेसिपी आहे ती रेडी झालेली आहे. आणि रस जो होता तो वगैरे आटलेला आहे इथं. तर इथं बघू शकता किती व्यवस्थित मस्त असं दिसत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तर मग बाय बाय.